आजच्या दिवसाची सुरुवातच आमची दवाखान्याने झाली, कारण की लाडूला आणि बबडीला दोघांनाही खूप भयंकर सर्दी, ताप आणि खोकला झाला आहे. आज त्या दोघांकडेही मला बघवत नव्हतं. त्यांची तोंड आज सगळी सुकून गेली होती. त्यामुळं घरातली सकाळीच लवकर कामे उरकून आम्ही दवाखान्यात निघालो. आणि तिथं पोहोचल्यावर बघा, बबड्या इतका आजारी असून सुद्धा त्याचं खेळण्यांकडे लक्ष आहे सगळं. तिथंच हट्ट करायला लागला की मला त्या हॉर्सवर बसायचं आहे म्हणून. मग नेलं त्याला तिथं हॉर्सवर बसायला. मग तिथं चांगला खेळत होता मुलांमध्ये तो. नंतर निघालो आम्ही दवाखान्यातून घरी. घरी जाता जाताच आम्ही खायला घेतलं आणि घरी आल्याला थोडा नाश्ता करून घेतला. त्या दोघांना सर्दी खोकला झालाय आणि त्याची लागण मला पण झाली. मला पण आज बरं वाटत नाहीये, त्यामुळे आवाज इतका बारीक येतोय. नंतर लाडू पण झोपेतून उठला. मग लाडूला घेतला औषध पाजायला. लाडू आणि बबड्या दोघं पण औषध प्यायला इतकं नाटकं करतात ना. बबड्याला तर गेलते पप्पा औषध पाजून. नंतर ना मी लाडूला औषध पाजायला घेतलं. बबडी आणि लाडू दोघं पण आजारी असल्यामुळं मला काय आज व्हिडिओ शूट करता आला नाही, त्यामुळे आज छोटासाच व्हिडिओ टाकते. आणि औषध पाजून झाल्यानंतर ना मग दोघे पण गेले झोपून.